हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? काल दिलेल्या भरभरून प्रेमासाठी, कारण काल आई आलेला व्हिडिओ होता, भरभरून तुम्ही प्रेम दिलं. सोबत सागरच्या घरालाही तुम्ही भरपूर सारी पसंती दिली, त्या फॅमिलीलाही खूप सारं प्रेम दिलं. ज्यांना जसं होईल त्यांनी त्यांनी त्यांचं प्रेम जे आहे ते व्यक्त केलं. आणि मी फक्त एवढंच सांगेन, कायम सांगत आलेलं आहे, अजूनही सांगेन की एखादा व्यक्तीना प्रेम व्यक्त करतो तर त्याच्यासाठी खरंच तो दिलदार हृदयाचा असतो, तो एक कोणाचंही काम नाही. पुन्हा एकदा मनापासून आभारी. जेवायचं आहे आम्ही दोघी. किती वाजलेत बघा, 4 वाजलेत. सकाळी काय खाल्ली पण नसतील, तशीच पळत आले असेल.
खाल्ली पे.
हा, शेंगदाण्याच्या पोळ्या. ही ना पोळी मला लय आवडते. मध्यंतरी त्या रसिकाने केली ती तशीच आहे ना?
होय.
कारण रसिका एक शेंगदाण्याच्या पोळ्या लय भारी करते. हां, तीच आहे, तशीच आहे.
हाय का? हाय का वड्या?
वड्या. अगं मी सांगितलेलं तुला आळूची पानं आणायला, आणली?
अगं सरस.
अरे देवा, आळूचा गड्डा पाहिजे होता ग.
मध्ये ती पुन्हा पुन्हा.
आपलाच का पाहिजे? कारण आपला कुठल्या पाण्यात आलाय, कसा आलाय मला माहिती आहे ग.
कसल्या?
म्हणजे आपला जो आळू आहे ना चांगल्या पाण्यातला आहे.
होय होय, चांगलं.
मला त्या आळू का खाऊ वाटत नाही माहितीये का? तो पाण्यातला चांगला नसतो म्हणून.
नाही, आपलं चांगलं आहे.
तर हिच्या लेकीनो या जेवायला.
या सर्व लेकीनो जेवायला.
हा, तर मी सकाळी केलेली शेपूची भाजी, चपाती दोनच आहे माझं. आता आई आल्या तर मग आईला करून घालूया नवीन जुनं काय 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 काय. ओके, पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत आहे. किती वाजले? 7:30. चिऊ, हा मी वरती चालले, ही मी तिकडे चालले बाहेर. दार लावून घे, सगळं मच्छरनं घर भरायला लागले. टी बंद कर.
कुणीकडं?
मी आले मामाकडे चालले. आपली आई बघते की येते का, तिकडेच बसते. दार लावून घे, बेल चालू आहे का बघ, नाही तर मला ओरडायला लावशील. सागरचं घर आवडलं सगळ्यांना, मोकळं मोकळं आहे आणि बऱ्याच जणींनी सल्ला पण दिला. मच्छर बघा दिसतेत का?
बाहेर कडे कोण वाजवाले?
कोणी घातली कडे? बघा कोणी घातल्या?
अरे ना.
हा, आई कुठे गेल्या?
हा, झोपलेला.
झुमर झुंबर काय झाले? कणकणी आल्या?
होय बरं.
चल की तिकडे झोप म्हणलेली, जरा गप्पा मारूया. पण मी पण कामात होती.
मी पण आता आवरले भाजी.
आरुष नाही की आरुष.
काय मी कामात होती, आता कामं सगळी क्लिअर झाली.
आरुष.
संध्याकाळी आता जेवणाचं नाही ना, आणले सगळं. तुमचं तुम्हाला सेपरेट गटर, माझं मला सेपरेट गटर असं म्हणाल्या. मग आता जेवण पण नाही. आता म्हटलं जरा बसाव गप्पा मारो, तर ही कुठे आहे?
आरुषनं म्हणला चला चल तकडच.
काय म्हणला?
आरुष.
हा ती पोरे चला की आपल्या घरी आणले खायला.
खायला खायला आलं.
आणलं कुठं 10 5-5 रुपये 100 रुपये दिले तर आण.
5-5 रुपये घेऊन जायला भांडा
आर्यनने पण काय आणला नाही ना आरुषनं पण नाही.
दाखवायची होती पण ते सगळं इथं आहे, निम्म तिकडं आहे. पण याच्यामध्ये कांदा आणलेस काय ग?
कांदा ज्वारी.
हो, कांदा आहे.
कांदा ज्वारी त्यात
त्यात नाही काय?
तेच की कांदा आणि ज्वारी ही भाजी नाही कुठं.
हे तांदूळ.
हे कांदा, ही ज्वारी आणि हे काय इकडं ती कसल्या शेंगा
ती ह्याच्या
ते
दाखव जरा शेंगा.
काळ्या हुलग्याच्या शेंगा.
काढी नाही का? अगं तुला दिले ते का नाही का तिथंच राहिले?
काळ्या हुलग्याच्या शेंगा. आपल्या घरात काळ्या हुलग्याच्या शेंगा लय येतात ना ग?
ठीक आहे. सोनूला पिशवी इथंच राहिली काय?
नाही दिलंय की.
हे बघा, ह्या शेंगा आपल्या शेतातल्या आहेत आणि बाबा विकायला लागलेत, ही काढून देते, चांगले पैसे कमवायला लागलेत दोघ जण, चांगली गोष्ट आहे.
हम्म.
तर दिवसाला किती पडले ग? हा हा, 100 रुपये किलो दिवसाला.
काळ्यावर की शेंगा 100 रुपये किलो आहे त्या. 2-2.5 हजाराची होत होत्या. हम्म.
मग झाल्या काय त्या?
आज झाले तेव्हा झाले सगळ्या.
किती दिवस तुम्ही विकल्या?
8 दिवस शिकल्या, रोज 2-2.5 हजार.
8 दिवसात म्हणलं आपल्या बाबाची कमाई बघूया. तर असो. अगं हे ओझं दादानी कसं नेलं ग तिथपर्यंत?
रिक्षा दूध गाडी.
कोणाची? अच्छा अच्छा, मग त्या ह्याच्यापर्यंत न्यायला खांद्यावरच नेलं असेल की ग?
नाही नाही, दूध गाडी जाते ग स्टँडच्या.
अगं रस्त्यापर्यंत आपल्या त्या न्यायला दूध गाडीपर्यंत.
नाही हे.
राशनचं तांदूळ आणि हे घरचे कांदे.
कांदा.
एवढा चांगला तू कसा वाळवला आता?
हं?
हे पावसाळ्यात सडत नासत नाही का? पण आता इथं आमच्यात काय होतंय देव जाणे. तुझ्या शेतातली ज्वारी ही कुठे घेतलेस तू?
परवा.
छान घेतलेस ग.
छान.
कुठून घेतली? अगं तुला घ्यायचं नॉलेज आहे खरं, मला नाही. ते 100 रुपयाला वेलवेट बसलाय,
होय होय.
सगळीकडेच आहे.
कसं शक्य आहे?
हं.
अगं कापड बघ ना.
100 रुपयालाच येतंय.
100 रुपयालाच.
हा, हे जे आहे ना हे खरंच मला आवडलं.
हं.
तर तुम्हाला आवडतं की नाही काय? आणि कोण म्हणताल धडक भडक कलर आवडतो तिला, पण ना ह्याच्यामध्ये कलर असतील. आणि बघा हिला लाल कलर आवडतोय, हे पण लाल कलर.
हं. मला लालच आवडतंय.
तर हे जे आहे ना हे आता मी घेणार, माझ्याकडे तर तुला देते.
घे घे.
कधी घेतले आज?
असू दे. आज नाही.
हा
का ग?
लय दिवस झाले की.
लय दिवस झाले. मला वाटलं तू तुझे वापरते का नाही?
ना छान आहे, मला आवडलं ओढणी टाईप घ्यायला.
हा. हा, मग घे बरं जा. हां
माझ्याकडे आहे व्हाईट ब्ल्यू, ते देते तुला. कोणाच्यात असं आहे
हां, असू दे की. आहेत दोन तीन आहेत हं. मी आपली घेऊन आले आज.
तरी तुम्ही ड्रेस घालत नाही, नाही तर आईचे ड्रेस तर लई ढापले जातात. ते मुंबईच्या आईचं मी घालून फिरत नाही कपडे गाऊन.
हं, हं,
मग तसं तू जर आहे ना ड्रेस घालत असती ना, मी तुझे ड्रेस पण नेले असते जे आवडतंय ते. फक्त एवढंच आहे, पोरगी मागते आईला मला हे दे, पण आई कधीच मागत नाही पोरीला मला तुझी ही वस्तू आवडले, ही तुझी साडी आवडले.
हं, हं. देतेच की.
माझं देणं वेगळं. आता मी कसं म्हटलं हे मला पाहिजे, बरोबर?
हं, हं.
तसंच मुलगी म्हणते, खरं आई कधीच म्हणत नाही की तुझी गोष्ट मला आवडले दे.
तर आईचा एक किस्सा सांगते, मला आता आठवलेला किस्सा.
सगळ्यांनाच कळतं.
जसं मी म्हटलं ना तुम्हाला की मुलगी आईला देताना थोडाफार विचार करेल, पण आई मुलीला देताना अगदी नसलं तरी पण दिलदार मन दाखवते.
हम्म.
कशावरनं? आता मी काय मी दाखवत नाही असं म्हणत नाही मी. सागरचं लग्न होतं, सागरच्या लग्नात त्यावेळेला आम्ही लॉसमध्येच होतो, कर्जात होतो आणि माझं सगळं दागिने घाणवत गेलेलं होतं, म्हणजे माझ्याकडे काहीच नव्हतं, पूर्ण माझ्या अंगावर खोटं होतं, गळ्यात वरचं खोटं होतं.
हम्म हम्म हम्म.
अखंड लग्नात मी रिकामीच असताना हिनं काय केलेलं सागरच्या लग्नात, मला हिच्या गळ्यातलं वरमाय, पण हिचं म्हणणं कसं की नाही भावाचं लग्न आहे, तू रिकामी नाही राहिली पाहिजे. तर हिनं ना हिच्या गळ्यातलं जे मंगळसूत्र आणि आपल्या आईनं आपल्या आजीनं, सोनमच्या आजीनं बोरमाळ, हिनं मंगळसूत्र दिलं, तिनं बोरमाळ मला दिली.
हम्म.
मी नको म्हणून बसलेली होती, पण दोघी पण म्हणल्या नाही आम्हाला कोण बघायचंय, नवरदेवाची बहीण म्हणून तुला बघणार आहे, तू घाल.
होय की.
आणि त्यावेळेला जे साजरं करणं म्हणतात ना ते त्या दोघींनी काम केलेलं होतं. झाकून घेते आणि तिथं जर लेक असेल तर आणि चार मलाच त्या मीच मिरवती.
मग बाई काय गळ्यात नाही काय नाही, वाईट चेहरा दिसत नाही.
काही आई वडिलांचं कसं असतं ना, मुलांचं धड असेल तर अभिमानाने हिंडतात
होय मग बाई.
आणि मुलांचं धड नसेल ना ही त्यात नवून येतात, ही त्यात येतात, मग तोंड पाडून चेहरा पाडून बसते ती.
हम्म हम्म. मग तर
आणि अजून एक हिचा किस्सा सांगायचा म्हणजे दीपवाळी होती, सागरच्याच लग्नाच्याच वेळेची गोष्ट आहे.
हम्म. सागरच्या लग्नाच्या.
सागर तुमचं दीपवाळी नंतर लग्न झालं काय, दिवाळी झाल्या झाल्या लग्न झालं आणि मी त्या वर्षी दिवाळी केली नव्हती, पण मी ना आईला सांगितलं ना मी आजीला सांगितलं, मी कुणालाच सांगितलं नाही की आम्ही दिवाळी केली नाही त्या वर्षी.
होय. हम्म हम्म
आम्ही फक्त एक म्हणतात ना नैवेद्यापुरतं एक दोन लाडू दोन असं काय काय येतं का नाही, असं साहित्य फक्त आणलेलं होतं आमच्या ह्याच्यामध्ये आणि तेवढाच नैवेद्य आम्ही दाखवलेला होता आणि दीपावली आम्ही केलेली नव्हती.
हम्म
आणि सागरच्या लग्नाचा बस्ता काढायला आली होती सगळीजण, बाबा आजोबा सगळे.
हम्म. <laughs>
आणि मग त्यावेळेला त्यांना माहीत पडलं की बाबा आम्ही असं असं हे केलं.
हम्म.
ही गोष्ट कळली की आम्ही दीपावली केली नाही. आणि त्यावेळेला तिनं पीठ कशाला मळलेलं,
कांदू करायला पीठ मळत खोटं सांगत नाही, संध्याकाळची वेळ झाल्या करंज्या करायला पीठ मळलेलं केलं माझ्या आहे असं बघून उचललं आणि पोर कडा पाठवलं वरून दुसरं बघून जात केर वाटलं
करंजी करायला. हा
हा होय केलं.
नाही मला, कसं काय वाटतंय.
हा, तिचं म्हणणं की माझ्या पोरीला तिकडं दिवाळी नाही काय नाही आणि मी इथं करून खाणार.
हम्म.
तिनं ती केली पण नाही, ती खाल्ली पण नाही, दिली पण नाही.
मळलेली कणिक मी ठेवली वर 2 दिवसांनी बरोबर.
तर
केली नव्हती गव्हात काय तर पाणी पाजत होतं.
पाणी पाणी म्हणजे हे जरा हेला माहिती आहे.
पाणी पाजत
लग्नाच्या आधी ही हिला पण बोलत होती, या सासू सुना लग्नाच्या आधी बोलत होत्या, गप्पा मारत होत्या.
हम्म.
मी तेवढी नव्हती कारण मी तिकडे नव्हतीच. त्यांचं लग्न ठरलं ना, मुळात एक सांगू, ते लग्न ठरल्याला पण माहीत नाही, ते लग्न फोनवरच मला कळलं, कारण आमचंच पुरत होतं आमचा गोंधळ. महिनाभर आधी बोलत होती, का बोलत होती, जसं मी तुम्हाला म्हणलं की ही हिच्या
बहिणीची नात आहे.
बहिणीची नात आहे, ही जी कोण नातच की.
मग दिवाळी केली का म्हणून विचारायची ना त्या दिवशी. आणि मळेल कणिक ठेवली नव्हती, केलंच नाही मला घातलं.
असो, सांगायचं फक्त एवढंच आहे की आज कमेंट होत्या की आई ती आई असते, आईसारखं हृदय नसतं.
ती चॅनल.
तर ह्या गोष्टी होत्या, तिनं त्या म्हणतात ना की त्या त्या वेळेला तिला काही गोष्टींचा त्रास पण झालाय. आता मात्र खुशमध्ये, आता मात्र खुशमध्ये आहे.
होय, आता आहे बाई.
फक्त एवढंच आहे की आपल्या आयुष्यातलं जे काही दुःख असतं ते ठराविक माणसांशिवाय दुःख व्यक्त करत कोण नसतं.
सगळ्यांचं चांगलं आहे, तिघांचं बी.
पण दरवाजा बंद आहे का बघ.
मी वाढला बाहेर आणि तू इथे येऊन बसलीस.
तुम्हाला आवाज आला नाही?
नाही. तुम्ही सगळीच का आला? अभ्यास झाला तुझा? बया अभ्यासाला पटकन. काय रे, हसाय का लागला एकटा?
pranjal Shinde का pranjal Shinde?
Shinde?
कुठलं शिंदे का? pranjal Shinde.
काय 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 काय? आई शपथ बघ रे, लागला असतं बघ.
ए कुठले का?
हे गप्प आहे.
लागतंय की मोठं.
काय?
टिंडल का पिंडल का?
नाही.
हा. तू बघितलं?
दाखवले गेला मला.
तुला कसं वाटलं?
मला असं वाटतं.
हा, अरे खरं सांग की तुला चांगलं वाटलं का? हा.
नाही पावसात भिजलं नाही.
नाही ना.
चॉकलेट दिलत ना मी.
जॅकेट गबाळ ठेवलं आणि त्याच्यावर अशी काय चांगली. तुला म्हणतोय की कचरू डोक्याला बघ, कचरू बघ.
चॉकलेट दिलत.
नाही नाही, डोक्यात नाही रे.
तुम्हाला देऊ का?
नको बाई.
मोबाईल ठेवा रे जरा. शिवानी, मोबाईल काढा आता.
हं.
माझा असला तर पप्पा माझाच आहे आणि मोबाईल पण माझाच आहे.
धर ना,
हाय, हाय, हाय.
नको बाई.
धर ना.
जेवले मगाशी मी, आता लय कंटाळा आला.
सूप खायला आले, आजारी पडू नको. बाबा म्हणतात तिला एक तेलाचा डबा आणि एक शेंगदाण्याचा पोता द्या. बरं ऐक ना, तुला कमेंट आले आज.
कशाच्या?
तुझं घर छान आहे, मग आभार मान.
हा. Thank you.
आणि तू घरात काय पसारा करू नको, रिकामं राहू दे म्हणतात.
पण कपाट वगैरे तर बनवायला पाहिजे, कपडे वगैरे ठेवायचे कसे?
पण त्यांचं म्हणणं कसं आहे की सुटसुटीत जेवढं असेल तेवढं काम कराय बरं आहे.
घरात बसून काम तर पाहिजे.
<laughs> त्यामुळं असं त्यांचं म्हणणं आहे.
हसायच मला नाही येत, एक मेन म्हटलं तर असं.
खुळखुळ आहे तुम्ही दोघी. हा.
बोलायच कमी करा, हसायला जास्त येते.
हम्म.
तुम्ही सांगा तर राहू दे.
तर असो, तिचं म्हणणं पण बरोबर आहे, कारण आता कपाट तर पाहिजे ती, झोपायला तर बेड पाहिजे.
पाहिजे कपडे, ठराविक वस्तू सगळं पाहिजे हो.
त्यामुळं काही फर्निचर करणार आहे पण निवांत आपलं. बरं चल, मी जाऊ घरी. तर तिकडून आल्यानंतर ना जेवढी काही भाजी आणलेली होती आईनं, ही सगळं शेतातलं आहे. जी काय मेथी दिसत आहे, शेपू दिसत आहे, सोबतच ज्या शेंगा मी तुम्हाला दाखवल्या. आणि तिनं ना आणताना बघा, आता दोन मुलं आहेत तर प्रत्येकाचं सेपरेट, म्हणजे कसं आता बाकीचं धान्य आणलं एकत्र, तुम्ही हापाप घ्या, पण भाजी पाला भाकरी वगैरे सगळं सेपरेट, म्हणजे असं कोणाला काही कमी जास्त व्हायला नको. गुड मॉर्निंग. झोप झाली?
आई कुठे आहे? झोपली आ का आई तू इथं? बरं का, थांब इथंच. का रे तू सारखा आईला घेऊन चाललाय? ये घे इकडे. का तू बसूच दे ना घरात, थांबूच दे ना, बस इथं. कोण बाबा कालच्या कडी घालून जाशील आईला स्वतःच्या कशी घातली तशी.
होय. उठून चल चल आई चल चल आता घरला झोपली उठ चल.
तर रात्री ना आई वरती झोपलेली होती. वरती बेड जो आहे तो 4 माणसांचा आहे, त्यामुळं आरामात तिथं झोपतात. त्यामुळं सागरचा छोटा आलेला होता, मी आईसोबत झोपणार म्हणून. आई आणि किट्टू एवढी जण वरती होते. असो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा. छोटे व्हिडिओ येतात पण बनवूयात आईनो आपण मोठे. श्री स्वामी समर्थ.